नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या एक तारखेपासून म्हणजेच डिसेंबर महिन्यात काही महत्त्वाचे बदल होणार आहेत, ज्याबद्दल प्रत्येकाला माहीत असणे आवश्यक आहे. या बदलांचा प्रभाव सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर पडणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण आधार कार्ड विषयी, L P G gas cylinder, banking विषयी, मोबाईल वापरकर्त्यांसाठी देखील एक महत्त्वाची बातमी देणार आहोत आणि त्यासोबतच लाडक्या बहिणींसाठी आताची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. याबद्दलची आपण एक एक करून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. परंतु पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि त्याबरोबरच चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच नवीन महिना सुरू होताच अनेक नियम बदलत असतात, ज्याचा की सर्वसामान्य जनतेवर परिणाम पडतो. डिसेंबर महिन्यात देखील असेच काही महत्त्वाचे बदल होणार आहेत. रविवारपासून डिसेंबर महिना सुरू होत आहे. एक डिसेंबरपासून अनेक नियम बदलत आहेत. या बदललेल्या नियमांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेवर पडणार आहे. तर चला पाहूया एक डिसेंबरपासून काय काय बदल होणार आहेत. नंबर एक, ॲक्सिस आणि एस बी आय बँकेच्या ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी. ॲक्सिस बँक काही नवीन क्रेडिट कार्ड चार्जेस लागू करणार आहे. या नवीन चार्जेस अंतर्गत जेव्हा तुम्ही तुमच्या एज रिवॉर्ड्स किंवा माइल्सची रोख पूर्तता कराल, तेव्हा ॲक्सिस बँक क्रेडिट कार्ड ग्राहकांकडून आता नव्याण्णव रुपये आणि अठरा टक्के जी एस टी एवढा चार्ज आकारेल. हा नवीन नियम वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. त्याबरोबरच आता एस बी आय बँकेच्या क्रेडिट कार्डच्या नियमात देखील बदल होणार आहे. तुम्ही डिजिटल गेमिंग प्लॅटफॉर्म यांच्याशी संबंधित व्यवहारांसाठी क्रेडिट कार्ड वापरत असाल तर तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाने क्रेडिट कार्ड वापरकर्त्यांना पुन्हा एकदा मोठा झटका दिला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने वेबसाईटनुसार एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून credit card, digital gaming platform यांच्या संबंधित व्यवहारांवर रिवॉर्ड पॉईंट्स देणार नाहीत. आता नंबर दोन, सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी महत्त्वाची बातमी. तुम्ही जर का एअरटेल, जिओ, व्ही आय किंवा बी एस एन एल पैकी कोणत्याही कंपनीचे ग्राहक असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. Telecom Regulatory Authority of India म्हणजेच केंद्र सरकारच्या ट्रायने सर्व टेलिकॉम कंपन्यांना येत्या रविवारपासून म्हणजेच एक डिसेंबरपासून ट्रेसेबिलिटी नियम लागू करण्याचे आदेश दिले आहे. एस एम एस आणि ओ टी पीशी संबंधित ट्रायचा ट्रेसेबिलिटी नियम लागू करण्याचा निर्णय यापूर्वी मागेच एकतीस ऑक्टोबरपासून अंमलबजावणीत येणार होता. मात्र अनेक कंपन्यांच्या मागणीनंतर अंतिम मुदत ही तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वाढविण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ट्रायचा हा एस एम एस ट्रेसेबिलिटी नियम एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून लागू होऊ शकतो. या नवीन नियमामुळे दूरसंचार कंपन्यांनी पाठविलेले एस एम एस ट्रेस करण्यायोग्य असतील. यामागचा मुख्य उद्देश फिशिंग आणि स्पॅम एस एम एस थांबविणे आहे. नवीन नियमामुळे ग्राहकांना ओ टी पी मिळवण्यास काही विलंब होऊ शकतो. आता नंबर तीन, आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची संधी. यू आय डी आय म्हणजेच आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस ही ठेवलेली आहे. म्हणजेच तुम्ही चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपले आधार कार्ड मोफत विनाशुल्क अपडेट करून घेऊ शकता. ज्या आधार कार्ड धारकांनी बऱ्याच काळापासून आपले आधार कार्ड अपडेट किंवा दुरुस्ती केलेले नाही त्यांनी या संधीचा नक्की लाभ घ्यावा, कारण की या सुविधेमुळे तुम्ही मोफत आधार कार्ड अपडेट करून घेऊ शकता. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या मोफत सुविधेचा लाभ केवळ आधारच्या अधिकृत portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot इनवरच मिळणार आहे. जर का तुम्ही ऑफलाईन आधार केंद्रावर हे आधार कार्ड अपडेट केल्यास तुम्हाला पन्नास रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. ही मोफत आधार अपडेट करण्याची सुविधा फक्त यू आय डी आयच्या अधिकृत portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot इनवरच मिळणार आहे. यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे मोबाईल क्रमांक तुमच्या आधार कार्डसोबत लिंक असणे बंधनकारक आहे, कारण की या मोफत सुविधेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आधारच्या वेबसाईटवर लॉग इन करावे लागेल. लॉग इन करण्यासाठी तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येते. त्या ओ टी पीसाठी आधार कार्डासोबत मोबाईल क्रमांक लिंक असणे गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर आपले आधार कार्ड मोफत अपडेट करून घ्या, कारण की चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस ही आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची शेवटची संधी आहे. आता नंबर चार, घरगुती व व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला अर्थात प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला सरकारी तेल कंपन्यांकडून घरगुती आणि व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती जाहीर केल्या जातात. सरकारी तेल company I O C L, Indian Oil Corporation Limited, B P C L, Bharat Gas आणि H P C L, Hindustan Gas या कंपन्या गॅसच्या किमती एक तारखेला जाहीर करतात. येत्या रविवारी म्हणजेच एक डिसेंबर रोजी देखील या सरकारी तेल कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील.
मीडिया रिपोर्ट्सनुसार यावेळी डिसेंबर महिन्यात एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. आता नंबर पाच, महायुतीच्या महाराष्ट्रातील मोठ्या विजयाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा सक्रिय करण्याची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील गरजू महिलांना दरमहा एकवीसशे रुपयांचे आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनेचे मुख्य उद्देश आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सबल बनविणे आहे, त्यांचे जीवनमान सुधारणे आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या मते महिलांना आर्थिक मदत मिळाल्यास त्या कुटुंबाच्या आर्थिक प्रगतीत मोठा योगदान मिळेल. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे म्हणाले होते की ही लाडकी बहीण योजना फक्त घोषणांसाठी नाही, तर आम्ही या योजनेसाठी पूर्ण आर्थिक नियोजन केले आहे. तेवीस नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता थेट बँक खात्यात जमा केला जाईल. राज्यातील लाडक्या बहिणींनी मतदानावेळी जो निर्णय घेतला होता तो अतिशय यशस्वी ठरला आहे. तुम्ही राज्यातील इतिहास घडवला असून त्यामुळे लाडक्या बहीण योजनेची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये केली जाणार असल्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. मात्र आता एक प्रश्न उभा होत आहे, ते म्हणजे सहावा हप्ता हे पंधराशे रुपयाचा येणार आहे किंवा एकवीसशे रुपयाचा? कारण की मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंनी सांगितल्याप्रमाणे निवडणूक होताच डिसेंबर महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे, परंतु हा हप्ता पंधराशे रुपयाचा मिळणार आहे किंवा एकवीसशे रुपयाचा मिळणार आहे यावर सध्या तरी काही सांगण्यात आलेले नाही. या योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख महिला पात्र ठरल्या आहेत, तर दोन लाख वीस हजार महिलांच्या खात्यात आतापर्यंत पैसे जमा झाले आहेत. दरम्यान निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थेट आर्थिक लाभ देणाऱ्या योजनांचा निधी निवडणूक आयोगाने रोखला होता, तर ही योजना बंद होणार असल्याची चर्चा जोरात होती. परंतु निवडणूक झाल्यानंतर महिलांना पैसे देण्यात येणार आहेत असे आश्वासन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते.